नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यसेवक महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. संपूर्ण जगात विज्ञानातील भौतिक राशींच्या मापनाची रिकामी जागा पद्धत सर्व मान्यता पावलेली आहे, तर एस आय पद्धत. नेक्स्ट, एकूण मूलभूत राशी रिकामी जागा आहेत, तर सात मूलभूत राशी आहेत. नेक्स्ट, एका विशिष्ट अवस्थेत बेडकांचे पिल्लू माशासारखे दिसते, या अवस्थेत बेडकांच्या पिल्लांना रिकामी जागा असे म्हणतात, तर टेंबक असे म्हटलेले जाते. नेक्स्ट, बुरशीमध्ये रिकामी जागा नसते, तर हरितद्रव्य बुरशीमध्ये नसते. नेक्स्ट, सजीवांच्या वाढीवर महत्त्वाचे परिणाम करणाऱ्या रसायनांना रिकामी जागा असे म्हणतात, तर संप्रेरके असे म्हटले जाते. नेक्स्ट, नर बेडकाच्या घशाजवळ असलेल्या पिशवीला रिकामी जागा म्हणतात, तर स्वरकोश असे म्हटले जाते. नेक्स्ट, दूध बराच वेळ उघडे ठेवल्यास त्याला रिकामी जागामुळे आंबट चव येते, तर लॅक्टिक आम्लामुळे आंबट चव येते. नेक्स्ट, प्राणी हरित वनस्पतीचा वापर रिकामी जागा म्हणून करतात, तर अन्न व ऊर्जा या दोन्हीचाही वापर करतात. नेक्स्ट, यकृत हा अवयव जास्तीच्या ग्लुकोजचे रिकामी जागा रूपांतर करतो, तर ग्लायकोजने रूपांतर करतो. नेक्स्ट, थॅलेसेमिया आजारात सतत रक्त दिल्याने शरीरात लोहाचे प्रमाण वाढते व ते कमी करण्यासाठी रिकामी जागा करावे लागते, तर किलेशन करावे लागते. नेक्स्ट, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे ठरते, तर जीवनसत्व ई महत्त्वाचे ठरते. नेक्स्ट, मूत्रपिंड निकामी झालेल्या माणसांनी शक्यतो हे टाळावे, तर फळे टाळावे. नेक्स्ट, शास्त्रीय भौतिक प्रयोगशाळा एन पी एल येथे आहे, तर दिल्ली येथे आहे शास्त्रीय भौतिक प्रयोगशाळा ही. नेक्स्ट, क्युसेक हे रिकामी जागा मापनाचे साधन आहे, तर पाण्याचा प्रवाहाचे साधन आहे. नेक्स्ट, तापमान या राशीचे मापन एस I पद्धतीत रिकामी जागा एककात करतात, तर केल्विनमध्ये करतात. नेक्स्ट. पुढीलपैकी रिकामी जागा एकक मूलभूत एकक नाही, तर जूल हे एकक मूलभूत एकक नाही आहे. नेक्स्ट. कोणत्याही वस्तूची सावली निर्माण होते कारण प्रकाशकिरण सरळ रेषेत जातात म्हणून. नेक्स्ट. रिकामी जागा पदार्थाच्या प्रतिमेत बाजूंची उलथापालथ झालेली असते कारण सपाट आरशामुळे. नेक्स्ट. रिकामी जागा हा प्रकाशाचा निसर्गनिर्मित उद्र उद्गम आहे, तर सूर्य हा आहे. नेक्स्ट. मायक्रोवेव्ह हे रिकामी जागा उदाहरण आहे, तर कशाचे उदाहरण आहे? तर विद्युत चुंबकीय तरंग याचे उदाहरण आहे. नेक्स्ट. सजीवांपासून मिळणाऱ्या पदार्थांना रिकामी जागा म्हणतात, तर बायोमास म्हटले जाते. नेक्स्ट. साध्या सूक्ष्मदर्शकात तयार होणारी अंतिम प्रतिमा रिकामी जागा असते, तर आभासी, सुलटी व मोठी ही असते. नेक्स्ट. मानवी डोळ्याला समायोजन शक्ती रिकामी जागामुळे प्राप्त होते, तर समायोजी स्नायूमुळे प्राप्त होते. नेक्स्ट. कॅमेऱ्याच्या रिकामी जागा भागाचे साम्य डोळ्याच्या दृष्टीपटलाशी आहे, तर फिल्म भागाचे साम्य डोळ्याच्या दृष्टीपटलाशी आहे. नेक्स्ट. त्वरण म्हणजे तर त्वरण म्हणजे वेग परिवर्तन दर होय असे म्हटले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.